61 किलो नंतर 65 किलो गादीवर रोहन उंदरे शिवरामदादा तालीम लाल कास्टूम, श्रीकृष्ण राऊत हनुमान आखाडा निळा कास्टूम, प्रथमेश ढोणे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल लाल कास्टूम, ओंकार गायकवाड गोकुळ तालीम निळा कास्टूम.
पुढून समोरून ताकद लावतो बघ, समोरून ताकद लावतो, समोरून ताकद लावणार बघ, समोरून ताकद लावणार अक्षय. खाली खाली वाढायचं तिथं, खाली वाढायचं तिथं, खाली. हा, ह्या कागदात घालतं बघ, ह्या कागदात घालतं, ते स्वतःहून कागदात घालतं बघ, काय करत नाही. हा, तू फक्त शांत डोक्याने कुस्ती कर, काय नाही काय. हा, खाली खाली लक्ष ठेव बर का, खाली लक्ष ठेव. बघ, तो हात माग ठेवतो त्याचा, त्या पलीकडच्या पलीकडच्या कागदात कागदात घालीन बघ, कागदात घालीन पलीकडच्या.
हा आपुलकी आणि हा स्नेहभाव कमवावा लागतो.
पुढं चालायचं, पेस ठेव. हा चल, हो, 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 त्या कागदात घातलं बघ, तो कागदातला हात काढून घ्यायचा, लगेच लगेच काढून घ्यायचा, लगेच.
पैलवानांसाठी अजून एक खुशखबर आहे.
हा, लगेच काढून घे.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान युथ असोसिएशन आणि पुनीत बालन ग्रुप आणि शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या सहकार्यानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, भारतीय शैली कुस्ती संघटना, महाराष्ट्र राज्य पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्यतेला हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धा 7, 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी SP कॉलेजच्या ग्राउंडवरती संपन्न होणार आहे.
हा, शाबास शाबास शाबास, मार पलीकडे, मार मार, हा हात मार, मार एक. ते बार लट खाते, बार लट खाते बघ, खाते बघ, बार लट खातोय, बार मार मार नको बघ, मार मार मार. हा शाबास. अक्षय अक्षय काय हा, काय नाही, आतलं पाय वडीत नाही, ते काय वडीत नाही, काय पलीकडच्या पलीकडच्या कागदात घालून देऊ नको.
खुल्या गटाला थार गाडी, चांदीची गदा आणि 2,51,000 असं बक्षीस आहे. इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूमचे अनिकेत राऊत, खाशाबा गायकवाड कुस्ती संकुल विजयी.
ए पलीकडच्या कागदात घालून बघ. पुढचा पुढचा पायावर लक्ष ठेव, पुढच्या पायावर लक्ष ठेवायचं, काय करत नाही.
पृथ्वीराज कोंडे लाल कास्टूम, ओंकार कांबळे निळा कास्टूम.
हा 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 हा, चल चल चल, थोडं पुढे चल, पुढे चल, थोडं पुढे चल.
चला
हो आला आला तो, त्या पायावर आला बघ, काय करीत नाही तो. हा, पलीकडच्या कागदात घालून बघ, कागदात घालतो बघ त्या पलीकडच्या. पुढच्या पायावर लक्ष ठेव अक्षय, पुढच्या पायावर लक्ष ठेवायचं. पुढच्या, हा त्या पुढच्या पायावर लक्ष ठेव. ते ते पलीकडच्या कागदात घालतंय बघ, द्यायला लागलं हातात, हात द्यायला लागलं बघ, हात द्यायला लागलं, हात द्यायला. हा, थोडं खाली वाढायचं अक्षय, थोडं खाली वाढायचं, पुढं तुझ्याकडं. पुढच्या पायावर लक्ष ठेव, पुढच्या पायावर लक्ष ठेवायचं, पुढच्या पायावर लक्ष ठेव
74 किलो पुढची कुस्ती आदित्य दुबे शिवराम तालीम लाल पट्टी, निलेश शिवतारे हनुमान आखाडा निळ्या पट्टीत पैलवान तयार राहायचंय.
अक्षय, पुढच्या पायावर लक्ष ठेव फक्त, काय करीत नाही ते. हा हा, चल पुढं पुढं चल, पुढं चल. नाही नाही अक्षय, ह्या काकत गावणार नाही ते, ह्या काकत गावणार नाही. इथं इथं पक्क आहे, पुढच्या साईडला, ह्या साईडला पक्क आहे बघ, ह्या साईडला पक्क आहे. ह्या डाव्या साईडला हात घातला की ते मारतय बघ.
या ठिकाणी पंडित मामा साबळे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
पुढं चालायचं, पुढं चल. पॉइंट आहेत 6, पॉइंट आहेत 6, कशाला 6 पॉइंट आहेत.
आपला पठ्ठा एवढा मोठा झालेला पाहिला आणि त्यांच्यासोबत फोटो काढणं हे क्षण दुर्मिळ असतात.
खाली खाली ओढायचं, खाली ओढ ना तिथं. मानू हात कशाला ठेवतो तसा?
ते माऊलीआबा कटकेंना लाभलेले आहेत आणि त्यांच्या वस्तादांनाही लाभलेले आहेत.
हा निवांत. टायमावर लक्ष ठेव बघ, टायमावर लक्ष ठेव. खड थांबू नको ले, पुढच्या पायावर लक्ष ठेव अक्षया, पुढच्या पायावर लक्ष ठेव. ते दिलं पडून अटॅक मारत बघ.
शबास, सुंदर भारंदाज भारंदाज. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये पहिला नोटा चला. लाल कास्टूमचे पृथ्वीराज कोंडे हिंद केसरी आखाडा विजय, फायनलला प्रवेश. 65 किलो रोहन उंदरे शिवराम दादा तलेम लाल कास्टूम.
काय नाही बघ, ते येणार आहे, ते येणार आहे अक्षया,
माती आखाडा उकरणारे भैया फावडा लेके आओ,
येणार आहे बघ ते. हा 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 अक्षया, पुढच्या पायावर लक्ष ठेव, पुढच्या पायावर लक्ष ठेवायचं, पुढच्या पायावर लक्ष ठेव,
मिट्टी जम चुकी है. श्रीकृष्ण रावत हनुमान आखाडा दुसरा पुकार.
पुढच्या पायावर लक्ष ठेवायचं, पुढच्या पायावर लक्ष ठेव. हा त्याच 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 पायावर, त्याच पायावर, त्याच पायावर.
रोहन उंदरे शिवराम दादा तले.
पलीकडे कागदात घालायचं, त्या पलीकडच्या पलीकडच्या कागदात घाल. काय करणार नाही तो. आता लांब पडणार बघ आणि फुल अटॅक मारणार, फुल अटॅक. हा हे बघ अक्षया, पॅसिव्ह दिला त्याला. हा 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 काय करत नाही.
आणि या स्पर्धेसाठी राजू शेठ भिंताडे यांच्याकडून या स्पर्धेसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे.
ए ए खडा होऊ नको, ए खडा होऊ नको ले, खडा व्हायचं नाही, खडा व्हायचं नाही बाळा, खडा होऊ नको ले, खडा व्हायचं नाही बाळा,
राजू शेठ भिंताडे आपला पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीने मनापासून धन्यवाद.
खडा व्हायचं नाही बघ. पुढे चल, पुढे चल, पुढे चल, थोडं पुढे चल, थोडं पुढे चल, पुढे चल थोडं.
पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण माती आखाड्यावरती यायचंय.
काय करत नाही, काय करत नाही, पुढे चल थोडा. अक्षय पुढे चल थोडा, थोडं पुढे चालायचं, चल थोडं पुढं. हा चल, काय नाही, पॅसिव्ह येते हो.
एकदा एकदा फक्त पुढे चल हा पॅस होऊन जाईल लगेच. हा
हे बघ, हा चल, 2 मिनिटं आहेत बघ अक्षया, 2 मिनिटं आहेत. थोडं वाकून चल, थोडं वाकून चल अक्षया, थोडं वाकून चल पुढे.
आदित्य दुबे लाल पट्टी, निलेश शिवतरे हनुमान आखाडा निळ्या पट्टी तयार.
अक्षया वाकून चल,
ओ
अक्षया वाकून चालायचं, वाकून पुढं वाकायचं, वाकून. खडं होऊ नको, खडं व्हायचं नाही बघ, खडं व्हायचं नाही. 6 पॉईंट आहेत, 6.
हा असंच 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 लॉक करायचं बरोबर.
हा चल चल, काय करत नाही. हा 6 पॉईंट आहेत बघ. काय नको, काय नको अक्षया, काय करत नाही, गरज नाही, काही गरज नाही. रेड. हा शाबास अक्षया.
काय नाही, आता तडफड करीत फक्त 1 मिनिट लास्ट आहे.
नाही नाही, काय करत नाही पुढच्या, काय करत नाही ते, काय करत नाही आता.
मजबूत राहायचं खाली, हा.
अक्षय.
असं मोकळं नको सोडू त्याला. हा, बरोबर आहे.
पाय माग पुढं करू नको, तसा वाकून थांब. तसलं पुढं जाऊ नको खोट, खाली वाकून थांब, खोट करू नको.
नाही, हा.
वाकून हा तसा.
दोन अटीतटीच्या लढती चालू आहेत.
7-7 स्कोर आहे, 7-7-0 आहे बघ.
गादी विभागामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती चालली आहे. शिवराम दादा तले विरुद्ध हनुमान आखाडा आणि माती आखाड्यावरती सुद्धा कुस्ती चालली आहे. हनुमान आखाडा विरुद्ध शिवराम दादा तले.
फक्त थांब, फक्त काय करत नाही.
अशा दोन्हीकडे प्रेक्षणीय लढती सुरू आहे.
पुढं चालायचं थोडं थोडं पुढं चल.
शबास, पटा लागण्याचा प्रयत्न होता इकडं राऊतचा, तो धुडकावलेला उमरेना.
काय नाही करत. अक्षय, आटीला थांबू नको शेवट ए.
हा हा, शाबास, शाबास. खाली वाकून, खाली वाकून, हा.
तसलं खोटं करू नको.
मार्केट यार्डचे प्रसिद्ध आडतदार वस्ताद मनोज शेठ वाडकर आणि बापूभाऊ बोरकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
शांत शांत, गडबड नाही, हा. रागत नाही काय करे, हा. झाले 10 सेकंद काय.
वेळेनं आणि नियमानं बांधलेली कुस्ती आहे.
हा, शाबास, कर मोकळा. झालं.
कशाला मोकळं करायचं?
होत होत.
झालं, काय संपणार आहे अक्षय?
हे बघू बाळा, मोबाईल माझा.